श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात श्राद्ध तिथीला आपल्या पितरांचं जेव्हा श्राद्ध तिथी असते, श्राद्ध करताना पितरांच्या फोटोला आपण हार फुलं अर्पण करत असतो. हार फुलं वाहताना त्यात चुकून सुद्धा ही दोन फुलं अजिबात अर्पण करू नका, वाहू नका. पहिलं फूल म्हणजे जास्वंदाचं फूल. जास्वंदाचं फूल पितृदेवांना फोटोला वगैरे अजिबात अर्पण करू नका. दुसरं फूल म्हणजे कन्हेरचं फूल. कन्हेरीची फुलं अजिबात पितृदेवांना अर्पण करू नये, वाहू नये. बाकी इतर तुम्ही झेंडूची वगैरे फुलं अर्पण करू शकतात, पण चुकून सुद्धा जास्वंदाचं फूल आणि कन्हेरचं फूल पितरांच्या फोटोला वगैरे अजिबात अर्पण करू नये. म्हणजे श्राद्ध तिथी करताना आपण जी पूजा वगैरे करतो, जिथं जिथं तुम्ही फुलं अर्पण करत असाल तिथं बाकी दुसरी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. फक्त जास्वंदाचं आणि कन्हेरचं फूल अजिबात पितृपक्षात श्राद्ध तिथीला अर्पण करू नये. याचे अशुभ परिणाम आपल्याला आपल्या आयुष्यावर दिसून येतात. मग शुभ परिणाम दिसण्याऐवजी अशुभ परिणाम दिसतात आणि पितृदोष आपल्याला लागतो आणि त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. म्हणून चुकून सुद्धा हे दोन फुलं अजिबात पितृदेवांना अर्पण करू नये. त्याचबरोबर पितृपक्षात रोज माठाजवळ संध्याकाळी माठाजवळ दक्षिणेकडं तोंड करून एक दिवा, तिळाच्या तेलाचा दिवा जरूर लावावा. आणि तुमच्याकडं जर तिळाचं तेल असेल किंवा नसेल तरी पण तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यानंतर त्यात चिमूटभर 15 दिवस तरी चिमूटभर काळे तीळ अवश्य टाकावे. यामुळे सुद्धा कडक पितृदोष दूर होतो. कारण पिण्याच्या माठाजवळ पितृदेवांचं स्थान असतं. काही महिला तर अगदी वर्षभर रोज नित्य नियमाने संध्याकाळी माठाजवळ पितृदेवांसाठी दिवा लावत असतात. आपल्याला एवढं नाही जमत ना, किमान श्राद्ध तिथीला किंवा पितृपंधरवाड्यात अवश्य माठाजवळ दक्षिणेकडं तोंड करून एक दिवा जरूर लावावा आणि त्यात काळे तीळ अवश्य टाकावे. पितृपक्षात रोज फक्त 2 मिनिटं पितृदेवांची सर्वात प्रभावी सेवा सर्वांनी अवश्य करावी. ती म्हणजे पितृ अष्टक मराठीतून रोज दक्षिणेकडं तोंड करून आसन घेऊन बसावं आणि दक्षिणेकडं तोंड करून पितृपक्षात पितृ अष्टक मराठीतून रोज म्हणावं. महिलांनी म्हणू शकतात, पुरुष दादांनी रोज सकाळी किंवा संध्याकाळी ही 2 मिनिटांची सेवा आवर्जून करा. बघा कितीतरी पितृदोषातून आपल्याला म्हणजे अडचणीतून मार्ग मोकळे होतात. काही मुलांविषयी अडीअडचणी असतील त्यातून सुद्धा मार्ग मोकळे होतात. लग्न कार्यातील अडीअडचणी दूर होतात. मुलांचे शिक्षण, नोकरी सर्व अडीअडचणी दूर होतात.